पाय अडकला, चप्पल अडकली. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता बघताय मी कुठे उभा आहे, एका नदीत उभा आहे आणि एका हिडन वॉटरफॉलला बघायला जातोय. खूप पाऊस थोडासा पडलेला आहे आणि आता निघालेलो आहे नदीतून वाट काढत. जबरदस्त असा धबधबा आहे. जास्त कोणाला या धबधब्याबद्दल माहिती नाही आहे. आपल्या सोबत आहे तनय, तो आपल्याला या धबधब्यापर्यंत घेऊन जातोय. तर बघा मंडळी, बघा इकडे आता नदीतून वाट काढत काढत वरती निघालेलो आहे. पहिल्यांदाच जातोय धबधब्यावरती. थोडीशी भीती पण वाटते कारण आपलं रेग्युलर नाही आहे, पहिल्यांदाच अशी ट्रेक आहे ही. बघा जिकडून तिकडून धबधबे पडतायत. तुम्हाला यायचं असेल तर सोबत माहितीगार माणूस पाहिजेच पाहिजे. अरे बापरे, हे बुळबुळीत आहे. माझे चप्पल आहे ना, चप्पल, माझे चप्पल सरताय तिकडून, कारण कातळ एरिया आहे. हे बघा पूर्ण स्लिपरी आहे. हे बघा कुठून कुठून पाणी पडतंय. हातात हेल्मेट, एकदम सावधान गतीनं जायला लागतं. बापरे, हात खलग्यात पाय टाकून जावं लागतंय. पाय सरला तर मोठं नुकसान. बापरे, इकडे पण धबधबा पूर्ण जंगल आहे. आणि आपला हिडन वॉटरफॉल जवळजवळ आलेला आहे. बापरे, अरे बापरे, किती सुंदर आहे बघा धबधबा आहे, सुंदर आहे आणि तेवढा डेंजर सुद्धा दिसतोय मला. हा बघा, कारण इकडे येण्याचा रस्ता पूर्णपणे नदीतून आहे.
पाय अडकला, चप्पल अडकली, चप्पल अडकली. काढायला लागणार. हे बघा, आत गेली चप्पल. चप्पलची अवस्था बिकट झाली. बाप रे, वरती जाण्याची डेअरिंग नाही आपली आहे. आपण काय वरती जाणार नाही. आणि हा आहे Hidden waterfall पानवलचा एक सुंदर असा धबधबा. आणि सेफ्टी धबधबा नाही आहे या, अतिशय डेंजर धबधबा दिसतोय. येण्याचं धाडस करू नका इकडे, फक्त व्हिडिओमध्ये बघा. हे घे. पाय टाकताना भीती वाटते. अरे परत पाय अडकला, पाय अडकला. आवा एकसारखा पाय अडकतो.
तुझ्यासाठी आनंद व्हिडिओ बनायची, मोबाईल ठेव.
तर मंडळी, आज आपणाला तीन ठिकाणं फिरवले तनयने. एक आपला रेल्वेचा ब्रिज, दुसरा एक पानवलचा धबधबा आणि हा तिसरा वॉटरफॉल आहे. इथे आलेलो आहोत. तर तनयला thanks बोलतो. खूप सुंदर सुंदर लोकेशन आपल्याला दाखवली. जर का व्हिडिओ आवडले असेल, नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. टाटा कर, बाय बाय.